नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार आता साडेचार हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी आपल्याला सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी आहे हे बघावं लागेल व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम या ठिकाणी होणार व त्याचबरोबर या परिणामामुळे मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार व या तेजीमध्ये मग खरंच पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार पार जाणार का? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या दहा डॉलर प्रतिबुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसायला लागली.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे व उरुग्वे या चारही देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू आहे. इथून पुढचे तीन महिने ही विक्री कायम राहण्याची शक्यता असल्यामुळे कमीत कमी एप्रिल महिन्यात तरी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात खूप तेजी अथवा खूप मंदी दिसणार नाही. याचा अर्थ एप्रिल महिन्यात आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसणार आहे. याचा सहज अर्थ असा घेऊ शकतो की आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार जाण्याची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये तेजी अथवा मंदी काहीही येणार नाही. मग देशांतर्गत बाजारातील असणाऱ्या परिस्थितीचा अंदाज घेऊयात. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. मी तीन चार आठवड्यापूर्वी शेती मित्र या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की चीनमुळे भविष्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढताना दिसू शकतो आणि तेच घडायला लागले. त्यावेळेस सोयाबीनचा भाव छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान होता. आजच्या घडीला भाव एकोणचाळीसशे ते एक्केचाळीस दरम्यान. मी तेव्हा म्हणलो होतो की भावात दोन तीनशे तेजी येऊ शकते, जी आलेली आहे. इथून पुढे सुद्धा ही तेजी कायम राहण्याची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटणार व त्याचबरोबर पंधरा एप्रिल नंतर चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन यांची आयात करणार आहे. याच्यामुळे चीनमुळे सोयाबीनची मागणी वाढणार, तर त्याचबरोबर भारतातील असणारी सोयाबीनची पुरवठा साखळी ही हळूहळू घटत चालली. याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते आणि ही तफावत आपल्याला सोयाबीनच्या दर पातळीला पंधरा एप्रिल नंतर कमीत कमी चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान घेऊन जाताना दिसू शकते. याचा अर्थ पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजारापर्यंत पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परंतु सोयाबीनचा भाव हा साडेचार हजाराच्या या भावपातळीवर टिकण्याची शक्यता मात्र कमी आहे. यामुळे सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर चार हजार तीनशे चारशेचा भाव आपणास मिळाला की शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा व ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा लाभ शंभर टक्के मिळू शकेल. पण सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही हा विचार करून सोयाबीनची विक्री मात्र शंभर टक्के करा, हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र.
मला वाटते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. यामुळे व्हिडिओस एक लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.